प्रत्येकाला सौंदर्य उत्पादने वापरण्याची भारी हौस असते. अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे स्किन केअर वापरत असतात, परंतु हे स्किन केअर नेमके स्टोरेज करायचे कुठे असा प्रश्न अनेकांना पडतो. बहुतांश लोक हे स्किन केअर प्रोडक्ट किंवा makeup प्रोडक्ट हे बाथरूममध्ये ठेवत असतात, परंतु हे फार चुकीचं आहे. बऱ्याच स्त्रिया त्यांचे makeup प्रोडक्ट्स बाथरूम किंवा कपाटात ठेवतात, त्यामुळे हे makeup प्रोडक्ट खराब होण्याची जास्त शक्यता असते. हे प्रोडक्ट कधीही गरम किंवा दमट ठिकाणी ठेवू नयेत, यामुळे तुमची महागडी प्रोडक्ट खराब होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुमचे आवडते makeup प्रोडक्ट जास्तीत जास्त दिवस चांगल्या कसे ठेवता येतील आणि तुमच्या त्वचेला त्रास न होता उलट त्वचेला लाभ कसा होईल याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
की बाथरूममध्ये सुद्धा बरेच वेळा प्रॉडक्ट्स ठेवले जातात आपले, ओके, पण ते तसे ठेवू नये, कारण तिथे सगळे एक चूक करतात. कारण तिथे आपली हवा कशी असते बाथरूममध्ये, ह्युमिड असते, उष्ण असते, हो की नाही? आपल्याला वाटतं आपण कपाटात ठेवतोय किंवा तिथे इथे कोरडी आहे, तसं नसतं. कारण तिथे आपण आंघोळ करत असतो, त्यामुळे गरम वाफेमुळे वगैरे तिथली हवा दमट होत असते आणि त्या दमट प्रकरणामुळे सुद्धा बरेच वेळा प्रॉडक्ट्स खराब होतात. किंवा आपण म्हणू की ते लवकर त्याचा लाईफस्टाईल्स खराब होतो. कारण एकदा ओपन केलं एखादं प्रॉडक्ट की ते काही दिवसांमध्ये संपवा, काही महिन्यांमध्ये संपवा असं दिलेलं असतं. तर त्याचं कारण हेच असतं, कारण हवेशी संपर्कात आलं एकदा ओपन केल्यावर की त्याच्यामधलं लाईफस्टाईल कमी व्हायला लागतं, कारण ते जे कंपोनंट्स त्याच्यामध्ये वापरलेले असतात तर त्याचं ऑक्सिडेशन व्हायला सुरुवात होत असते. जनरली कोरडी हवा आणि डायरेक्ट सूर्यकिरणांपासून त्याला ठेवायचं, म्हणून आपण बेडरूममध्ये किंवा क वॉर्ड्रोबमध्ये, कपाटात वगैरे ते ठेवत असतो, किंवा ब्युटिश आपलं टेबल जे असतं, ड्रेसिंग टेबल, त्याच्या आतमध्ये सगळे प्रॉडक्ट्स आपण ठेवत असतो. काही ठेवायचे असतात जसं लिपस्टिक्स वगैरे, आता मॉइश्चर बेस्ड लिपस्टिक्स असते, मग ती बरेच वेळा काय होतं की हवा जशी दमट व्हायला लागली किंवा उष्ण आपल्याकडे जे क्लायमेट होतं मार्च एप्रिल किंवा ऑक्टोबर, त्यावेळेस ते अशा मेल्ट होतात, हां, आणि मग त्या लवकर पसरतात किंवा आपण म्हणू की त्याची जी काही टच असतो तो चांगला राहत नाही. तर तसं एक छान.
त्याचबरोबर त्वचेची प्रोडक्ट ही बाथरूममध्ये ठेवल्याने उष्णता आणि आर्द्रतेच्या सतत संपर्कामुळे या उत्पादनांचं आयुष्य कमी होतं. या उलट तुमच्या आवडत्या आणि दररोज लागणाऱ्या makeup प्रोडक्टची काळजी घेण्यासाठी तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता. सर्व प्रोडक्ट फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे, फक्त काही प्रोडक्ट फ्रीजमध्ये ठेवली जातात. बाथरूममध्ये नेहमी ओलावा असतो, म्हणूनच त्वचेवर लावण्यात येणाऱ्या प्रोडक्टमध्ये जीवाणू वाढू शकतात. आणखी एक कारण म्हणजे गरम शॉवर घेतल्यानं तुमच्या त्वचेची काळजी घेणारी उत्पादने ऑक्सिडाईज होऊ शकतात आणि उष्णतेमुळे ती खराब होऊ शकतात. म्हणूनच तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी घेणारी उत्पादने जसे की serum, night cream, face mask आणि डोळ्यांच्या क्रीम आपल्या फ्रीजमध्ये नेहमी ठेवाव्या. या व्यतिरिक्त इतर त्वचेची काळजी घेणारी उत्पादने जसे मॉइश्चरायझर, लोशन आणि ओट बाम हे बंद केबिनमध्ये ओलावा आणि सूर्यप्रकाशापासून लांब ठेवावेत. Shivani Dhumal, news eighteen Lokmat, Pune.